महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध तथा भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराज, संत कबीर, संत गाडगे महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पिता रामजी आंबेडकर, माता भीमाई तथा माता रमाई, पहिल्या मुख्याध्यापिका माता सावित्रीबाई फुले, मा जिजाऊ, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज तसेच बुद्ध धम्म प्रचारक सम्राट अशोक या सर्व महापुरुषांना मी धम्मदर्शी प्राचार्य एम के सावळे प्रथमतः अभिवादन करतो आणि धम्मबांधवांनो, आपणा सर्वांना जय भीम, जय भीम, जय भीम. धम्मबांधवांनो, आज दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीसला मला व्हॉट्सअपवरनं माझे धम्मबंधू अशोक खडसे, राहणार पुसद यांचेमार्फत एक दुःखद वार्ता कळाली. वार्ता ऐकून मन बेचैन झाले. बातमी होती लोकहित विद्यालयाची सेवानिवृत्त N C C officer Laxmanrao Mandade, वय वर्ष पंच्याऐंशी, यांचे आज दुःखद निधन झाले. अंत्यविधी मांडवा येथे सायंकाळी सहा वाजता होणार आहे. भावपूर्ण श्रद्धांजली. धम्मबांधवांनो, सांगायचे म्हणजे मी लोकहित विद्यालय पुसद येथे दिनांक एक सात एकोणीसशे एकोणसत्तरला वर्ग नववामध्ये प्रवेश घेतला होता. त्या समयी मी एन सी सीमध्ये सुद्धा प्रवेश घेतला होता. विद्यार्थी म्हणून आयुष्यमान मंदाडे सर यांच्याशी माझा अगदी जवळून संबंध आला होता. ते अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे होते आणि विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करीत होते, जेणेकरून विद्यार्थ्यांनी प्रगती करावी हा मुख्य उद्देश. करिता शेवटी म्हणावेसे वाटते, आता सहवास नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. आता सहवास नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर, जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण आपली येत राहील, आठवण आपली येत राहील. भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली. भवतु सर्वमंगलम.